संत तुकडोजी वार्डातील कलोडे सभागृहासमोरील झोपडपट्टी अतिक्रमण उठून त्यांची दुसरीकडे पुनर्वसन करण्यासाठी हा रस्ता रोखण्यात आला. सकाळी अकरा वाजता महाविकास आघाडीचे सर्व नेते व परिसरातील नागरिक संविधान चौकात बसून रस्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली. यावेळी दक्षता घेण्याच्या दृष्टिकोनातून म्हणून मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, शिवसेनेचे सतीश धोबे, काँग्रेसचे पंढरी कापसे, प्रवीण उपासे असे अनेक पक्षाचे नेते व कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक रस्त्यावर बसले होते. कलोडे सभागृह पुढील या झोपडपट्टीमुळे परिसरातील नागरिकांना मोठा त्रास आहे. संत तुकडोजी वार्डातील रहिवाशांना अतिशय त्रासदायक ठरत असलेल्या या झोपडपट्टीतील काही दुकानामध्ये व घरी दारू व इतर नशिले पदार्थ विकण्यात येते. तसेच या रस्त्यावर मुली व महिलांची नेहमीच छेड काढली जाते. अतिशय खराब शब्दात बोलल्या जाते. कुठल्याही सामूहिक सणाला येथे दारू विकून शिवीगाळ व भांडणे होणे हे नित्याचे आहे. झोपडपट्टीमध्ये कुठलीही परवानगी न घेता रात्री बारा वाजेपर्यंत डीजे वाजविला जातो. त्याशिवाय या परिसरात अस्वच्छता राहत असल्यामुळे संत तुकडोजी वार्डातील नागरिकांना डेंग्यू, मलेरियासारख्या रोगांना सामोरे जावे लागते. घरातील व दुकानातील घाण पाणी रहिवाशांच्या घरासमोरून आणून टाकलं जातं. याबाबत हटकल्यास अंगावर मारायला धावून येण्याचा प्रकार सातत्याने झाला आहे. हा त्रास नेहमीचाच असून येथील झोपडपट्टीला दुसरीकडे जागा व घरे देऊन स्थलांतरित करा या मागणीसाठी संत तुकडोजी वार्डातील नागरिकांनी प्रशासनाला अनेक वेळा निवेदन दिली, परंतु प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आज कलोडे चौक येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं.